5 दिनों के लिए men's wear, ladies wear, kids wear. चलो तो फिर देर किस बात की, आज ही पूरे परिवार के साथ भेंट दे मेगा ऑफर ब्रांडेड सेल में। Nemani inn marriage hall, Dufferin hospital road, Shri Krishna Peth, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते, बडनेरा रोड, amravati.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात लंच ब्रेकमध्ये आतापर्यंतच्या बातम्या. amravati शहरातील एक प्रमुख खेळाचे मैदान, जिथे एकेकाळी खेळाडूंचा किलबिलाट असायचा, आज ते दारूच्या बाटल्या आणि गाजर गवताच्या विळख्यात सापडले आहे. अंबानगरीची शान म्हणून ओळखले जाणारे सायन्स कोर मैदान आता अस्वच्छतेचं आणि भीतीचं केंद्र बनलं आहे. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मनात रोज सापा विंचवाची भीती घर करून आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या मैदानाची अवस्था बिकट झाली आहे. एकेकाळी अमरावतीकरांसाठी अभिमानास्पद असलेले सायन्स कोर मैदान आज आपल्या उपेक्षेची कहाणी सांगत आहे. पावसाळ्यात वाढलेल्या गाजर गवतामुळे या मैदानाचे स्वरूप पूर्णपणे बदललेले आहे. येथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार दररोज येथे 7 ते 8 विंचू निघत आहे. त्यामुळे मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक आमदार सुलभा खोडके आणि विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांनी या मैदानाची पाहणी केली होती. त्यावेळी नागरिकांनी त्यांना समस्या सांगितल्या होत्या, परंतु अद्यापही त्यावर काहीही कारवाई झालेली नाही.
काय समस्या आहे, काय अस्वच्छतेचं वातावरण आहे? काही दिवसा अगोदर इथे स्वतः आमदार खोडके दाम्पत्य आले होते.
नाही, पहिले आता 2-3 दिवसाआधी सर आले होते. त्यांनी आमच्या या ग्राउंडचं सगळं पाहिलं त्यांनी आणि त्यांनी आश्वासन दिले की हे लवकरात लवकर साफ करू प्रॉब्लेम इथे असा आहे की मोठं खूप प्रमाणात प्रदर्शन येते, एक एक दीड दीड महिना प्रदर्शन चालते आणि त्याच्यानंतर सगळं घाण करून इथे या ग्राउंडवर घाण करून ठेवते आणि त्याला साफ करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, पण प्रशासन तेही साफ करत नाही किंवा ते प्रदर्शनाचा त्याच्यानंतर तो पैसा घेतला जातो, ते साफ करत नाही. गवत साफ असं एवढं झालेलं आहे इथे, एवढा खराब झालेला आहे ग्राउंड की त्याला मेंटेन. शेवटी आम्ही क्रिकेटचे मुलं जे आहे ते आम्ही इथे पैसा गोळा करून आमच्या जे पोरं आहे छोटे छोटे त्यांनी पैसे जमा करून इथे हे सगळं साफ केलं आहे, जाळून जाळ करून, तरी एवढा कचरा ग्राउंडमध्ये जो तुम्हाला दिसत आहे तो राहिलेलाच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती मोठा कचरा इथे पहिले असेल. आणि सोबतच याच्यात दारू पिणारे जे लोक आहेत, रात्री इथे सगळं ठिय्या बसला राहते, कारण इथे अंधार असतो, इथे फ्लड लाईट्स नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे काय होतं, इथे समजा अंधार होतो आणि हा दारूचा अड्डाच रात्रीचा बनलेला आहे. आणि तसेच थोडे वाईट कारभारी इथे होतात. म्हणजे मागच्या वर्षी ज्यासाठी या मागच्या वर्षी या ग्राउंड हे ज्याच्यासाठी फेमस झालं होतं, तसेच ते त्या प्रकारचे इथे धंदे होतात.
रात्रीच्या वेळी हे मैदान असामाजिक तत्वांचा अड्डा बनत असल्याचा आरोपही नागरिक करीत आहेत. सकाळी उठल्यावर मैदानावर दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच दिसतो.
सायन्स कोर मैदानाची स्थिती काय झालेली, तुम्ही रोज इथं क्रिकेट खेळता.
आजची कंडिशन इथं अशी आहे की आपण स्वतः बघत आहे की इथे सर्कस येते आणि त्यानंतर मेला वगैरे लागते, अमुक तमुक, हे सगळे लोक गंदगीवरून इथे जातात आणि रात्रीच्या वेळेस इथं लोक दारू पितात आणि ते बॉटला फोडतात आणि जे वॉकिंगचे लोक आहे त्यांना ते त्रासदायक आहे, कारण की रात्रीच्या वेळेस काही लेडीज 8 वाजेपर्यंत तिथं वॉकिंग करत राहतात, त्यांना मग त्या लोकांचा त्रास होतो. पण इथं प्रशासन काही लक्ष देत नाही. आणि त्यानंतर तुम्ही पाहत आहे ग्राउंडची कंडिशन काय आहे, हे पहा इथे पूर्ण कचरा वगैरे पडला आहे पूर्ण ठिकाणी. आणि बस आता काही दिवसा पहिले खोडके साहेब येऊन गेले आहे, त्यांनी काही लोक इथं पाठवले होते महानगरपालिकेत, त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि 2-4 दिवसात बहुतेक हे ग्राउंडचं घास वगैरे, आणि आम्ही स्वतः सगळे खेळणारे, आम्ही स्वतः मोठे मोठे इथं सापं पाहिले आहे. हे गांजर गौरव वगैरे वारली आहे, तसं काहीतरी करावं हेच म्हणणं आहे आमचं.
amravati शहरातील सायन्स कोर मैदान आज कोणत्या परिस्थितीतून जात आहे? कधी काळी खेळाडू आणि नागरिकांचे आरोग्य जपणाऱ्या या मैदानाची आज स्वतःची ओळख हरवली आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन मैदानाची स्वच्छता आणि सुरक्षा सुनिश्चित करणे गरजेचे आहे. नाहीतर सायन्स कोर मैदान सायन्स कोर बियर बार म्हणून ओळखले जाईल असे चित्र निर्माण होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहराच्या प्रतिष्ठेसाठी या समस्येचं निराकरण लवकरात लवकर होणे अत्यावश्यक आहे.
अचलपूर येथे कामगारांच्या मागण्यांकरिता एक अभूतपूर्व आंदोलन सुरू आहे. फिनले मिलच्या कामगारांनी आपल्या हक्कांकरिता चिमणी आंदोलन सुरू केले आहे. गेल्या 5 दिवसांपासून 2 कामगार मिलच्या चिमणीवर चढून बसले आहेत आणि त्यांनी जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत खाली उतरण्यास नकार दिला आहे. या आंदोलनाने आता एक गंभीर स्वरूप धारण केले आहे. अचलपूरच्या फिनले मिलमध्ये काम करणारे कामगार अनेक वर्षांपासून आपल्या हक्कांसाठी झगडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या थकीत वेतनाची आणि बोनसची मागणी जोर धरू लागली आहे. हीच मागणी घेऊन 2 कामगार जीव धोक्यात घालून मिलच्या उंच चिमणीवर चढले आहेत. या आंदोलनाला आज 5 दिवस पूर्ण झाले आहेत, परंतु दुर्दैवाने अजूनही फिनले मिल प्रशासन, नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलेले नाही. यामुळे कामगारांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हिंदी कामगार संघटनेचे अध्यक्ष राजा ठाकूर यांनी इशारा दिला आहे की जर प्रशासनाने यावर लवकर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल. या कामगारांचा आरोप आहे की मिलमधील 70 लाख रुपयांचा माल परस्पर विकण्यात आला आहे. हा पैसा इंदू मिल, पोद्दार मिल आणि टाटा मिलच्या कामगारांना बोनस म्हणून देण्यात आलाय, परंतु अचलपूरच्या कामगारांना मात्र त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे आता या कामगारांवर उपासमारीची आणि आत्महत्येची वेळ आली आहे. कामगारांनी आज एक कठोर भूमिका घेण्याचा इशारा दिला आहे आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे.
गिरणी कामगार संघटनेचा उपाध्यक्ष मी राजा ठाकूर. आज सहावा दिवस सुरू झालेला आहे गिरणी आंदोलनाचा, तरीही प्रशासनाला जाग येत नाही आहे. आमचे जे अधिकारी आहे अमित कुमार सिंग अजून सुद्धा आले नाही आहे. आता आम्ही आमचे वरती बसलेले जे दोन कामगार आहेत, विक्की उगळे आणि मनोज सूर्यवंशी, आता त्यांनी आमरण उपोषण करायचे ठरवलेले आहे. आता मराचं ठरवलेलं आहे, कारण की याला तसा जाता येत नाही आहे. आज आम्ही सगळ्यांना निवेदन देणार आहे, मिल प्रशासन, तहसीलदार, SDO साहेब, अचलपूर पोलीस प्रशासन आणि फिनले मिल प्रशासनाला आज निवेदन देऊ. उद्यापासून, उद्या तारीख 13 तारखेला आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहे. याची जेही जबाबदारी राहील, या कामगाराचं बरं वाईट होईल, याची सर्वस्व जबाबदारी अमित कुमार सिंग, फिनले मिल प्रशासन, WRO Raju, Kumkum Raju, Sandeep Sharma, Mumbai NTC आणि दिल्ली NTC office यांची राहील.
थकीत वेतन आणि बोनससाठी सुरू असलेले हे चिमणी आंदोलन आता प्रशासनाकरिता एक मोठा प्रश्न बनले आहे. या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढणे गरजेचे आहे, अन्यथा या समस्येची व्याप्ती वाढू शकते.
एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नागपूरच्या रामटेकजवळ पेंच कालव्यात बुडालेल्या एका तरुणाचा मृतदेह 24 तासांनी सापडला आहे. दारूच्या नशेत पोहायला गेलेल्या या तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. आता पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत. ही घटना आहे नागपूर जिल्ह्यातील रामटेक जवळील शिवणी येथील. 18 वर्षीय रितिक गजाम हा तरुण शनिवारी आपल्या मित्रांसोबत शेतातील काम आटपून परतला होता. त्यानंतर दोघेही अवैध दारू अड्ड्यावर गेले आणि दारू प्यायलेत. दारूच्या नशेतच ते गावाजवळील पेंच कालव्यात पोहण्यासाठी उतरलेत. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने रितिक त्यात वाहून गेला. त्याचा मित्र गजानन पंधरे याने कसाबसा आपला जीव वाचवला. या घटनेची माहिती मिळताच अरोली पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली आहे. तब्बल 24 तासानंतर रविवारी दुपारी त्याचा मृतदेह भंडारा जिल्ह्यातील कांद्रीजवळील वासेरा गावाजवळ सापडला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. दारूच्या नशेत केलेल्या या धाडसाची किंमत रितिकला आपल्या जीवावर गमवावी लागली. रामटेक येथील दुर्दैवी घटनेची माहिती आपण बघितली आहे. दारूच्या नशेत केलेले असे धाडस किती महागात पडू शकते हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आपण बघितले आहे की कशा प्रकारे सरकारने मोठ्या अपेक्षेने सुरू केलेली स्वच्छ भारत मिशन अंतर्गतची योजना ग्रामीण भागात अपयशी ठरत आहे. सार्वजनिक शौचालय बनली आहे, परंतु ती वापरातच नाही. यामागे काय कारण असू शकतात? लोकांमध्ये शौचालय वापरण्याची सवय नाही आहे की या सुविधांची योग्य देखरेख ठेवली जात नाही आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधणे गरजेचे आहे. काय म्हटलं मी? गावातील स्वच्छतेची गरज लक्षात घेऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च करून हे सार्वजनिक शौचालय उभारण्यात आलं आहे. ज्या कुटुंबांकडे शौचालय नाही आणि जागा नाही त्यांच्यासाठी ही सुविधा एक वरदान ठरेल अशी अपेक्षा होती. मात्र वास्तवात या शौचालयाचा कोणीही वापर करत नाहीये. बाहेरून स्वच्छ दिसणारे हे शौचालय आतून मात्र वापराविना पडून आहेत. स्वच्छतेच्या नावाने उभारलेल्या या इमारतीला कुलूप लागलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून तयार झालेल्या अशा अनेक सुविधा आता केवळ शोपीस बनल्या आहेत. सरकारने उद्देश चांगला ठेवला आहे, परंतु त्याचा वापर व्हावा याकरिता योग्य नियोजन आणि जनजागृती झाली का, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आपण बघितले कशा प्रकारे सरकारने मोठ्या अपेक्षेने सुरू केलेली स्वच्छ भारत मिशन अंतर्गतची योजना ग्रामीण भागात अपयशी ठरत आहे. सार्वजनिक शौचालय बनली, परंतु ती वापरातच नाही आहे. यामागे काय कारण असू शकतात? लोकांमध्ये शौचालय वापरण्याची सवय नाही आहे की या सुविधांची योग्य देखरेख ठेवली जात नाहीये? या प्रश्नांची उत्तरे शोधणं गरजेचं आहे, कारण सरकारी पैसा जर अशा प्रकारे वाया जात असेल तर त्यातून अपेक्षित विकास कसा साधणार? आजचा हा मुद्दा आपल्याला नक्कीच विचार करायला लावणार आहे.
तपोवनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
नागपूरच्या पोलीस भवन येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन गरुड दृष्टी या नागपूर पोलिसांनी विकसित केलेल्या सोशल मीडिया मॉनिटरिंग साधनाचे प्रत्यक्ष सादरीकरण केले. हे साधन सायबर हॅक 2025 स्पर्धेतून उदयास आले असून अत्यल्प खर्चात स्थानिक पातळीवर विकसित करण्यात आले आहे. याचे बौद्धिक संपदा हक्क नागपूर पोलिसांकडेच आहेत. या कार्यक्रमात 2025 मधील विविध सायबर फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये पीडितांना त्यांच्या गमावलेल्या रकमेची परतफेड करण्यात आली. एकूण 10 कोटी रुपयांची परतफेड 7405 पीडितांना करण्यात आली असून अजूनही 12 लाख 5 कोटी रुपये गोठवून ठेवलेले आहेत. ही रक्कम लवकरच संबंधित पीडितांना मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी निवडक पीडितांना वैयक्तिकरित्या परतफेड केली. यामध्ये रोहित अग्रवाल यांना सर्वाधिक 73 लाखांची परतफेड करण्यात आली आहे. देवीदास बोधराज पारखी 35,15,000, शशिकांत परांडे यांना 34,77,000, राजमणी जोशी यांना 29,95,000, राहुल चावडा आणि आदित्य गोयंका यांना प्रत्येकी 26,20,000 रुपयांसह इतर लाभार्थ्यांनाही लाखो रुपयांची रक्कम परत करण्यात आली.
गरुड दृष्टी ही जी एक ॲप किंवा व्यवस्था या ठिकाणी पोलिसांनी तयार केली आहे, नुकतंच त्याचं सादरीकरण श्री लोहित मतानी यांनी आमच्यासमोर केलेलं आहे. आणि विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया हा जसा अभिव्यक्तीचं साधन झालं आहे, तसंच तो मोठ्या प्रमाणात हेट पसरवण्याकरता, द्वेष पसरवण्याकरता, अनेक गुन्ह्यांमध्ये गुन्हेगारी करण्याकरता किंवा काही प्रमाणात अंमली पदार्थांची मार्केट प्लेस म्हणून देखील आज त्याचा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून ही सगळी जी स्पेस आहे एक प्रकारे अनरेग्युलेटेड आहे, कारण याचे मॅक्सिमम ऑपरेटर्स हे परदेशी आहेत, त्यांचे सर्व्हर्स परदेशात आहेत आणि सोशल प्लॅटफॉर्म असल्यामुळे त्याच्यावर फार कंट्रोल ठेवता येईल अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था देखील नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी घटना घडते, दुर्घटना घडते, दंगल घडते, अफवा रोखायच्या कशा? आपण बघितलंय की अनेक ठिकाणी तर केवळ अफवांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता आणि अशा प्रकारे दुरुपयोग होत असेल तर तो दुरुपयोग सोशल मीडियातनं नेमका हुडकून काढून संबंधितांवर कारवाई कशी करता येईल याकरता गरुड दृष्टी एक अतिशय चांगलं टूल नागपूर पोलिसांनी तयार केलेलं आहे, ज्यातनं या टूलचा उपयोग करत मागच्या काळामध्ये अनेक भारत विरोधी पोस्ट असतील, हेट फैलवणाऱ्या पोस्ट असतील, जातीय तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट असतील किंवा अंमली पदार्थांच्या विक्रीच्या संदर्भातल्या चर्चा असतील, चॅटर्स असतील, अशा सगळ्या गोष्टी पकडण्याचं काम हे पोलिसांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज हा ऑफिशियली या ठिकाणी रोल आउट होतोय आणि भविष्यामध्ये इतरही युनिट्सला गरुड दृष्टी हा टूल पाठवण्यात येईल, ज्याचा उपयोग करून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल आपल्याला उचलता येईल.
या अभिनव साधनाच्या मदतीने आतापर्यंत सोशल मीडियावरील 30,000 पोस्टचे परीक्षण करण्यात आले असून त्यातील 650 आक्षेपार्ह पोस्ट हटविण्यात आले आहेत.
मी पोलीस कमिशनर म्हणून सर्वांना आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की आपण जागरूक राहावे. सायबर फ्रॉड्स आजकाल फार कॉमन होत आहे आणि डिजिटलाइजच्या तुमच्याकडे फोन येतो किंवा तुमचे ATMच्या जे पिन आहे तो आपण लगेच लोकांना देऊन टाकतो, एखादा अननोन लिंकवर आपण जातो. तर हे जे सगळी गोष्ट आहे त्याच्याबद्दल जागरूकता होणे फार महत्त्वपूर्ण आहे, त्याच्याबद्दल माहिती असणे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला कुठली शंका असली तर तुम्ही जरूर आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला मदत करू त्याच्यात, जेणेकरून आपण सगळे ऑनलाईन सुरक्षित राहावे.
अफवा, द्वेषपूर्ण मजकूर, वादग्रस्त पोस्ट यामुळे कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होऊ नये यासाठी या साधनांचा प्रभावी वापर होत आहे.
जनवरी 2025 में एक व्हाट्सएप पे लिंक आई थी, ग्रुप की लिंक आई थी, जिसमें स्टॉक मार्केट में इन्वेस्टमेंट के अच्छे टिप्स दिए जाएंगे और आपका पैसा फटाफट ग्रोथ होगा।
उसकी <clears throat> link के आधार पर हम ग्रुप में ऐड हुए. 2-4 दिन तक अच्छा कार्यक्रम चला भी, हमने विड्रॉल भी लिए, अच्छा प्रॉफिट भी हुआ. लेकिन 4-5 दिन बाद कुछ उनकी जो एप्लीकेशन थी, 4-5 दिन बाद कुछ एप्लीकेशन में गड़बड़ी हमें ऐसे पता चली. तो गड़बड़ी जैसे ही पता चली, तब तक हमने 19 लाख रुपए तक का इन्वेस्टमेंट कर दिया था और विड्रॉल होना बंद हो गए थे. और ग्रुप के उसके बाद में विड्रॉल की कोई उम्मीद दिखाई भी नहीं दे रही थी. तो कुछ समय बाद हमने 1 या 2 दिन बाद फिर साइबर फ्रॉड में कंप्लेंट कराई, जिसके थ्रू उन्होंने इमीडिएट एक्शन लेते हुए अकाउंट फ्रीज किए और अकाउंट फ्रीज होने के बाद कुछ दिनों में रिकवरी आना शुरू हुई. कोर्ट से ऑर्डर आई. कोर्ट से ऑर्डर आने के बाद में कार्रवाई की गई और कोर्ट से भी हमारे को कुछ सपोर्ट मिला. और उसके बाद में आज यह जो कार्यक्रम किया गया था माननीय देवेंद्र जी फडणवीस मुख्यमंत्री साहब के हस्ते, इसमें हमारे को बाकी पूरे अमाउंट का चेक दिया गया.
कितने दिन लगे आपके पैसे वापस आने में? एफआईआर से लेके तो आज तक के कितने दिन में आपका पैसा आपको रिटर्न आया?
आज फिर भी 6 महीने हो चुके हैं, 6 महीने हो गए, लगभग 6 महीने के अंतराल में हमारे को पैसा रिफंड मिल गया है.
हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज.
हमेशा सच के साथ.